राम राम मंडळी, सगळ्यांना दणक्यात दिवाळी साजरी केलेली आहे फटाके फोडून. पण या दिवाळीला एक वाद काळ आहे आणि ते म्हणजे पुणेकर vs Non पुणेकर. पुण्यामध्ये काम करणारा नोकरदार वर्ग किंवा विद्यार्थी वर्ग जेव्हा दिवाळीसाठी आपापल्या गावाला जावं लागला तेव्हा काही पुणेकरांना असा पाटी लावली होती का बा चालले तर जा, पण परत येऊ नका. त्याच्याहून सगळा वाद चेतलेला आहे आणि त्याच्याबद्दलच आज आपण चावडीवर बैठक बोलवलेली आहे. मी स्वतः जरी पुणेकर नसलो तरी हे विश्वची माझे घर या तत्वावर चालणारा मी माणूस आहे आणि पुणेकराच्या वतीने बोलण्यासाठी इथं आपल्यासोबत सुधाकर उपस्थित आहे आणि नॉन पुणेकर जे आहेत त्याच्या वतीने बोलण्यासाठी इथं आपल्याकडं सावळी पाडली तालुका औंढा जिल्हा हिंगोलीचा बारकू उर्फ रमेश सांगळे उपस्थित आहे. तर सगळ्यात आधी चावडीवर मी बारकू उर्फ रमेश सांगळे याला विनंती करतो का त्यानं नॉन पुणेकर म्हणून त्याचा काय मुद्दा आहे, त्याचा मुद्दा त्यानं चावडीवर सगळ्यासमोर मांडावा. मग आपण दोघांचे मुद्दे ऐकून घेऊन मग ठरवू काय विषय आहे.
धन्यवाद तात्या, तुम्ही मला आधी बोलू दिलं त्याच्याबद्दल तुमचे आभार.
त्यामुळे मी बारक्याला विनंती करतो, बारक्या बोलतो.
अ, सगळ्यात आधी तात्याचे आभार की त्यानं हा मुद्दा चावडीवर घेतला, कारण अ, आपण पाहिलो की सोशल मीडियावर नुसतेच व्हिडिओ व्हायरल व्हायले तर पण कोणी या मुद्द्यावर बोलायला तयार नाही. तात्यानं हे मुद्दा चावडीवर घेतला त्याच्याबद्दल त्याचे आभार. आणि मला फक्त एवढंच सांगायचं आहे का नॉन पुणेकर आणि हे न ते न आमकन ठमकं असला काही विषय नाही, सगळ्याचं सगळंच आहे. म्हणजे मी मूळचा हिंगोलीचा असलो तरी मी छत्रपती संभाजीनगरचा बी आहे, अहिल्यानगरचा बी आहे, नागपूरचा बी आहे, पुण्याचा बी आहे, मुंबईचा, ठाण्याचा, सगळीकडचा आहे. मला जिथं जाऊन राहावं वाटलं तिथला मी आहे. त्यामुळं नॉन पुणेकर हे न ते न आम्हाला बोलायचं काम नाही.
एका दमात केवढा बोललास?
आणि तू बोल ना मग.
असं हा बोलणारच आहे मी, बोलायसाठीच आलो ना मी इथे. तर मुद्दा काय आहे की तुमचं मुळगाव हिंगोली, परभणी, सोलापूर, कोल्हापूर, नांदेड जे काही असेल ते तिकडेच तुम्ही राहा ना, तिकडेच काहीतरी कामधंदा बघा. पुण्यामध्ये कशाला यावं लागतं तुम्हाला? तुम्ही कामानिमित्त लोंढेच्या लोंढे इकडे येता आणि पुण्यामधलं ट्रॅफिक वाढत जातं. आता मला वाघोलीवरून पेठेत जायचं असेल शॉपिंगला तर वाघोलीची ट्रॅफिक, खराडीची, चंदननगरची, आर टी ओ चौकातली स्टेशनची, जे एम रोडची आणि पेठेत गेल्यावर ती गर्दी तर वेगळीच राहिली. म्हणजे आता एवढ्या गर्दीमधून मी शॉपिंगसाठी कसा वेळ काढावा आणि काय करावं सांगा बरं. किती मनस्ताप होतो आमचा, तुम्ही समजून घ्या ना.
मग जायचंच नाही ना पेठेत.
जायचं नाही म्हणजे
अरे पेठेत का हलबोमल्याला
म्हणजे नाही जायचं तिकडं.
आता डेकोरेशनचं सामान आणायचं म्हटल्यावर रविवार पेठेत जावंच लागेल ना मला बोरी आळीमध्ये.
जायचं का शॉपिंगला? तिकडंच वाघोलीच कर ना शॉपिंग तू.
असं कसं वाघोलीला म्हणजे कसं? आता आम्ही पारंपरिकरित्या जर वाघोलीवरून पेठेमध्ये प्रत्येक वेळी शॉपिंगसाठी जात असतो तर आम्ही जाणार शॉपिंगला, परंतु आता तुमच्यासारख्या बाहेरच्या लोकांमुळे गर्दी वाढत चालली आहे, ट्रॅफिक वाढत चालली आहे. म्हणून माझं वैयक्तिक मत आहे की तुम्ही तुमच्या गावालाच राहा, जेणेकरून आम्हाला मोकळा श्वास घेता येईल. इकडे पेठेमध्ये आमच्याच गावात आम्हाला मोकळा श्वास घेता येत नसेल तर काय अर्थ राहिला मला सांग बरं तू, काय अर्थ राहिला? म्हणजे तुमच्यासारख्या बाहेरच्या लोकांमुळे घरातलीच मोरी आणि मुतायची चोरी अशी गत झाली आम्हा पुणेकरांची. आणि असं करून चालणार आहे का? बाकीचे गप असतील पण मी गप बसणार नाही, कारण मला त्रास होतोय. माझं बालपण इथे गेलं तेव्हा पुणे असं नव्हतं.
पण बाहेरचे लोंढे वाढले, गर्दी वाढली आणि पुणे सगळं बदलून गेलं. म्हणजे आमचं कमी आणि तुमचंच जास्त आहे की काय असं वाटायला लागले मला. इतकं तुम्ही हक्क त्याच्यावरती आता दाखवत आहात, त्यामुळे बोर्ड लावले होते आणि ते बरोबर होते बोर्ड ते. आणि रमेश तू सुद्धा समजून घे, वैयक्तिक हिंगोलीमध्ये जर समजा मी असे लोंढेच्या लोंढे घेऊन आलो.
हिंगोलीचं नाव काल काढलं तो, अरे पुण्याचा विषय चालू आहे ना बाबा.
अरे उदाहरण दिले मी.
हे पाय सुधाकर, अख्खा महाराष्ट्र जरी हिंगोलीत येऊन बसला ना तरी आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. उलट तेल काही कमी पडू नये याची काळजी आम्ही वैयक्तिक घेऊ. फक्त खिचडी भजे खा आमच्या संग, आमची दुसरी अपेक्षा बी नाही. काय सांगायला तुला? त्यामुळे हिंगोलीचा विषय मधात आणू नको, पुण्याचा विषय चालू होता.
हा तुम्ही म्हणजे खूप मोठ्या मनाचे असं दाखवण्याचा प्रयत्न करतोय की काय तू?
कोणाला दाखवायची गरज नाही आम्हाला, सगळ्याला माहिती आहे.
मग नका दाखवू.
अरे बांगर साहेबाच्या रील पाय, मग तुला कळल मोठं मन म्हणजे काय असतंय तर. हा अरे तो तू पाय ना, पाट्या लावायला की तुम्ही chalale parat yeu naka म्हणून लाजा वाटल्या पाहिजे रे माय हो.
साहेबांचा विषय नको, साहेबांचा विषय नको रे.
अरे काय पुण्याचा सातबारा काय तो एकट्याच्या नावावर आहे का होय रे?
का वाटावी लाज? लाज का वाटावी सांग ना तुम्हाला.
बाकीचे जे अस्सल पुणेकर येतं तेल तर काही घेणं देणं बी नसल, कोणी या आणि कोणी राहा असं त्याचं असेल म्हणणं.
अरे आमचं पुणे आहे, आम्ही पाट्या लावणार, आम्हाला नाही तुम्ही हवे इथे. आम्ही
पण तुझ्यासारखे दोन चार जण अख्ख्या पुण्याला बदनाम करते.
अरे तुमच्यासारख्या बाहेरून आलेल्यांमुळे बदनाम झाले पुणे. आणि तू मला म्हणतोयस, अरे तू बाहेरून आलास ना, ही बाहेरची घाण आधी काढून टाकली पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे आणि ही घाण मी काढून टाकणार. बाहेरून आलेली मंडळी म्हणजे पुण्यासाठी घाण आहे, ती घाण करतायत, बदनाम करतायत पुणे माझं.
सुधाकर, शब्द शब्द जरा नीट वापर हो. हे घाण बिन असला अजिबात म्हणू नको, अजिबात खपून घेणार नाही मी हो.
तू बदनाम केलंयस.
मी एक कानसुला हाणेल तो इथं गार करेल मी. तात्या म्हणतात मला, भले भलेला गार केलेले मी.
माझ्या कानाखाली खा. अहो मारायचीच असेल तर याच्या कानाखाली मारा ना तुम्ही.
माझ्यासमोर अशी भाषा अजिबात करू नको सुधाकर. एक मिनिट थांब, मी बोलायलो तात्या बोलताना भले भले शांत राहते, तू नीट ऐकून घे फक्त मी काय सांगायलो ते.
मी काय
अरे संविधानाच्या कलम एकोणीस नुसार सगळ्याला स्वातंत्र्य आहे, कुठे राहू शकतात, कुठे काम करू शकतात.
मग माझ्यावर काय दबाव आणता का तुम्ही? दबाव आणू नका तुम्ही माझ्यावर. स्वतंत्र व्यक्तिमत्वाचा आहे मी, दबाव अजिबात आणायचा नाही माझ्यावर.
त्यामुळे तू जास्त शहाणपणा चोदू नको माझ्यासमोर, आलं का लक्षात? लय बाहेरून बाहेरून करशील तर बाहेरून आलेले सगळे एका मागे एक उरावर बसवील तू, या मनात करू नको बापू तू.
हो पण बाहेरचे आहेत ना ते, जे बाहेरचे आहेत त्यांनाच मी बाहेरून आलेले म्हणतोय. आणि आमचं घर आहे पुण्यामध्ये, त्यामुळे आम्हाला जर त्रास होत असेल,
काळ मौन या फाटकं जीवन या सगळ्याला विचार तात्या म्हणजे काय चीज इथं मला अजिबात सांगू नको तू. आणि राहिला प्रश्न बाहेरून आलेल्याचा, तर ह्यो अख्खा महाराष्ट्र आहे, सगळ्याचा आहे, कोणी कुठे जाईल कुठे राहील.
आम्हाला त्रास होतोय ना, मी त्रास होणार तर बोलणार मी त्रासाच्या विरोधात. त्यांना जर एवढंच असेल तर मग येऊ नका म्हणा पुण्यामध्ये.
तू काय लय म्हणजे तू घर आहे पुण्यामध्ये, काय लय शहाणा झालास का होय रे तू?
कशाला येता पुण्यामध्ये? नका येऊ ना, नका येऊ.
जेल जिथं राहायचं ते तिथं राहशील. आणि पुन्हा जर पाठी दिसली तर तीच पाठी उलटी करेल आणि त्याचा बबू आहे का नाही का आत घालील.
आमचं काय अडलं नाही, आम्ही या म्हटलं का तुम्हाला? गावाकडेच राहा,
पुन्हा सांगायची येऊ येऊ देऊ नको सुधाकर. पहिली बार आणि शेवटच्या वेळेस सांगायला पाहिजे तुला, पुन्हा सांगणार बी नाही.
गावाकडे राहा तुम्ही, इकडे येऊ नका पुण्यामध्ये. नका येऊ, नका येऊ, नका येऊ,
डायरेक्ट काय करायचं ते करेल मी. मला असं वाटतं जास्त चर्चा वाढवण्यात मजा नाही.
नका वाढवू चर्चा. आणि बाहेर ज्यांनी येऊ नका पुण्यामध्ये, तिकडेच राहा गावाला तुमच्या.
आम्हाला जिथं जायचं जाणार, जिथं राहायचं तिथं राहणार आणि त्या शहराला आपलं मानून राहणार. तुझ्यासारख्याच्या फाटक्याच्या सर्टिफिकेटची गरज नाही आम्हाला.
आमचं शहर आहे असं कसं राहणार तुम्ही? आमचं शहर आहे पुणे, आमचं शहर आहे.
तात्या मी काय म्हणतो, विषय संपवा इथं, या रताळ्याच्या सर्टिफिकेटची गरज नाही आपल्याला.
अरे आमचं शहर आहे, सर्टिफिकेट म्हणजे आमची मान्यता लागेल ना तुम्हाला राहायला. मान्यतेशिवाय तुम्ही राहू शकणार नाही.
बारकं काय म्हणलं आता? बारकं काय म्हणलं सुधाकर? हे पाय, तू जास्त शहाणपण करू नको, कानपाट फोडील तू.
काय म्हणलं? हो मी काय म्हणतो ते पण ऐकून घ्या ना तुम्ही.
शांत बस सुधाकर, कानपाट फोडील मी, जागीच गार करे पाय तुला. विषय साधा सरळ सोपा आहे.
काय सोपं आहे?
ज्याला जिथं राहायचं ते जिथं राहील, ज्याला जिथं काम करायचं ते तिथं काम करेल.
अवघड करून ठेवले तुम्ही सगळं बाहेरच्यांनी. काय सोपं आहे?
तुझ्या सर्टिफिकेटची गरज नाही आणि तुझ्यासारखे फाट्यावर मारतो मी.
सोपा नाहीच राहिला विषय, अवघड करून ठेवले. बाहेरचे येतात पुण्यामध्ये, घाण करतात, ट्रॅफिक करतात. एवढा कठीण विषय झालेला आहे, तो सोपा होऊच शकत नाही, होऊच शकत नाही, होऊच शकत नाही.
तू कॅशेट बंद कर सुधाकर, होऊ शकत नाही, होऊ शकत नाही मला सांगू नको.
जोपर्यंत बाहेरची घाण बाहेर जाणार नाही विषय सोपा होणार नाही, हे मी सांगतोय ॲज ए पुणेकर म्हणून.
तात्यानं जर मनावर घेतलं ना तर सगळं काय होऊ शकतं पाय. आणि राहिला मुद्दा तर मी तुला स्पष्ट सांगून देतो पाय हो का, कोणत्या शहर कोणाच्या बाबाचं कवाच नव्हतं, कोणत्या शहरात कोणाला कवा जाऊन राहावं वाटेल तर ते राहील, त्याची मनाची मर्जी आली, संपला विषय.
आणि मला चावडीवर जमलेल्या सगळ्याला बी हेच सांगायचं आहे का आपण मराठी माणसं येतं आणि मराठी माणूस महाराष्ट्रातल्या कोणत्या बी शहरामध्ये कवाय बी तितक्याच हक्कानं राहू शकते. आणि प्रत्येक शहरातल्या माणसानं बी प्रत्येक मराठी माणसासंग मग ते कोणत्या का शहरातून आ- आलेला असना असं वागाव का त्या माणसाला ते शहर त्याच्या घरापेक्षा वेगळं वाटायलाच नको. आलं का लक्षात? जय हिंद, जय महाराष्ट्र.